मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सुखच सुख वाटत भारी, सुखच सुख वाटत भारी, विठ्ठल रुक्माईची कृपा न्यारी, विठ्ठल रुक्माईची कृपा न्यारी. देवा पाहिली तुझी पंढरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी. देवा पाहिली तुझी पंढरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी. असावा देवा तुझा आधार, देवासारखा होई उद्धार. असावा देवा तुझा आधार, नामदेवासारखा होऊ दे उद्धार. देवा पाहिली तुझी पंढरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी. देवा तुझ्या भक्तीनी माझे दुःख सरले, देवा तुझ्यामुळे माझं भाग्य उजळले. देवा तुझ्यामुळे सारं दुःख सरलं, देवा तुझ्यामुळे माझं भाग्य उजळलं. देवा पाहिली तुझी पंढरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी. सुखच सुख वाटते भारी, सुखच सुख वाटते भारी, विठ्ठल रुक्माईची कृपा न्यारी, विठ्ठल रुक्माईची कृपा न्यारी. देवा पाहिली तुझी पंढरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी. एका जनार्दनी संतांची साथ, एका जनार्दनी संतांची साथ. देवा तुझ्या भजनात राहो दिन रात, देवा तुझ्या भजनात राहो दिन रात. सुखच सुख वाटते भारी, सुखच सुख वाटते भारी, विठ्ठल रुक्माईची कृपा न्यारी, विठ्ठल रुक्माईची कृपा न्यारी. देवा पाहिली तुझी पंढरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी. देवा पाहिली तुझी पंढरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी, तेथे नांदतो माझा श्रीहरी, नांदतो माझा श्रीहरी. धन्यवाद.